Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा शहरामध्ये फिरून आम्ही जवळपास सकाळी 10 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत भीक मागो आंदोलन केलं. शहरातल्या गल्ली गल्लीत आम्ही जाऊन फिरलो. लोकांनी आम्हाला 3750 एवढी रुपये भीक जमा केली. इथं ते बॉक्स पडलेले आहेत. ती भीक सगळी मोजली आम्ही आणि मोजलेल्या भिकेचे तीन हिस्स्यामध्ये त्यांनी आम्ही ते तीन हिस्से केले. एक हिस्सा 10 टक्क्याचा खांडेकर साहेब, अधीक्षक अभियंता, दुसरा हिस्सा फार बुद्धिदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या हुशार असलेले माळी साहेब, जे युक्तिवाद करण्यात पट्टा येतात, मात्र काम त्यांच्या बापजन्मात पण होत नाही. त्या माळीला 10%, खांडेकरला 10% आणि इथल्या लोकप्रतिनिधीला 10%, कारण कमिशन घेतल्याशिवाय ते काहीच काम करत नाही. आणि म्हणून ही जमा केलेली भीक आज आम्ही MSCBच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलेली आहे. आणि हा शेवटचा इशारा, ही प्रतिकात्मक आंदोलन आहे, समजून घ्या. जर ही भीक देऊन बस जर अधिकारी सुधारले नाहीत ना, तर माळी माळी असेल तो खांडेकर असेल आणि इथले साहेब असेल, त्यांना कसं नीट करायचे पुढच्या आंदोलनात आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. श्रीगोंदा शहराला नवीन सबस्टेशनची गरज आहे. त्या सबस्टेशनसाठी आता आम्ही पाठपुरावा सुरू करतोय. श्रीगोंदा शहरातले विजेचे प्रश्न सुटलेच पाहिजेत, याच्यासाठी आमची भूमिका राहील.